नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मंगेश सुधाकरराव राऊत.
गाव?
गाव वरा.
तालुका, जिल्हा?
तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
बरं, आता तुम्ही डे फ्रेशला जुळलेले आहे.
हो.
किती वर्षापासून जुळले साहेब?
मी गेल्या 3 वर्षापासून, 3-4 वर्षापासून जुळलेला आहे.
आता हा 2026चा तुमचा आंब्या बहार.
आंब्या बाग.
काय पोझिशन आहे? फुटला?
चांगली पोझिशन आहे.
फुटलं पूर्ण?
पूर्ण फुटून राहिले झाड सगळे.
बरं, आता डे फ्रेशचे किती वेळा स्प्रे झाले तुमचे पहिलं पाणी दिल्यानंतर?
पहिलं पाणी दिल्यानंतर 2 स्प्रे झाले.
किती तारखेचं पाणी आहे तुमचं?
माझं पाणी आहे जवळपास 12 ते 15 डिसेंबरच्या मध्ये, 12 डिसेंबरपासून सुरू केलं.
पहिलं? अच्छा, आज आता 15
हो. 15 जानेवारी
जानेवारीला तुमच्यापर्यंत मी आलेलो आहे.
हो.
पहिल्याच वर्षी तुमच्या बागेत आलेलो आहे.
हो हो.
आणि तुम्ही तसे ITIमध्ये आहेत.
हो.
आणि कसे वाटले तुम्हाला डे फ्रेशनं? काही फरक पडला दरवर्षी?
हो, दरवर्षीपेक्षा यावर्षी नियोजनबद्ध केल्यामुळं चांगला फरक दिसला.
अच्छा, अजून कशा कशात वापर केला आहे तुम्ही?
हो. मी हळदीमध्ये सुद्धा करतो, तुरीमध्ये सुद्धा चांगला वापर केला. तुरीचा चांगला रिझल्ट मिळाला मला, हळदीचाही चांगला रिझल्ट आहे.
आता इथे किती झाडं आहेत तुमचे?
हे माझे 300 झाड आहे.
आणि सर्वांगीण फुटलेलं आहे झाड?
हो, सर्व सर्व एरियामध्ये फुटलेलं आहे.
सर्व एरियात चांगलं फुटलेलं आहे. म्हणजे ह्या पद्धतीची फूट तुमची सर्वांगीण झालेली आहे.
हो, चांगली झालेली आहे.
म्हणजे तुम्हाला आता ह्या डेफ्रेशबद्दल काय म्हणायचं आहे? म्हणजे
डे फ्रेश मी आता जेव्हापासून वापर करून आलो त्यावेळेसपासून थोडंसं आता मी असं नियोजनबद्ध पहिलेपासून करतच जात जा स्प्रेचं वगैरे, परंतु आता डे फ्रेश जेव्हापासून वापरून आलो तेव्हापासून मला म्हणजे जे काही मी औषधी वापरून आलो त्याचा पुरेपूर रिझल्ट मला चांगल्या पद्धतीने मिळून राहिला आणि मला समाधान वाटून राहिलं.
हां हां, हे प्रत्येकाने वापरायला पाहिजे.
बिलकुल गरज आहे, वापरायला पाहिजे.
चालेल, धन्यवाद राऊत साहेब.
Thank you.